नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे भयाण माडी. लेखन साधना कांबळे. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. आज 17 जून 2016. श्री नारायण लुडबे वृत्तपत्र वाचत बसले होते. वृत्तपत्रात खूपच विचित्र बातम्या आहेत हे नारायण लुडबे यांना जाणवलं. अगदी त्याच विचित्र बातम्यांमध्ये त्यांच्या गावाची देखील एक बातमी त्यांनी पाहिली. ती वाचल्यानंतर त्यांच्या पोटात मात्र गोळा आला. पण ते स्वतःशीच म्हणाले, हे असं काही खरं असेल का? स्वतःला प्रश्न विचारू लागले. मग बोलले, असो, मी पण काय या सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवतोय. दुसऱ्या दिवशी त्यांचे मोठे बंधू मकरंद उर्फ अण्णा यांनी नारायणरावांना फोन केला. विशेष म्हणजे अण्णांच्या मुलाचे लग्न ठरले होते. मग पुतण्याच्या लग्नाला काका नाही हे चालणार आहे का? नारायणरावांनी आपल्या कुटुंबातील सदस्यांना ही बातमी सांगितली. नारायणरावांच्या कुटुंबात एकूण 5 जण होते. वय 40शीत असलं तरी रूपानं सुंदर, काटकठिरी, ठेंगणी, पण सुबक पत्नी चारुलता, 4 वर्षाचा मुलगा अरिहंत, शाळेत दुसरी शिकणारी मुलगी प्रिया आणि नारायणरावांची आई. वडील मात्र गावात म्हणजेच अण्णांकडे राहत असत. गावी जाण्याच्या बातमीने प्रिया आणि अरिहंताचा आनंद गगनात मावेना. तेवढ्यात चारुलता बोलली, आनंद होणारच ना, 7 दिवस शाळेला दांडीजी मारणार आहे. हे ऐकून नारायणराव हसले. दुसऱ्या दिवशी सगळे सकाळी 4 वाजता उठले. प्रत्येकजण गडबडीत होतं. शेवटी ट्रेनमध्ये बसल्यावर नारायणरावांनी मोठा श्वास घेतला. त्यांना बातम्या वाचायला खूप आवडायचं. आजही त्यांनी रेल्वेत वृत्तपत्र घेतलं. मात्र यावेळी चारुलताही त्या बातम्या वाचत होती. आंबेगावातून रहस्यमयरित्या एक एक गावकरी गायब होत आहेत, तेही एका माडीच्या. चारुलता पुढे वाचणार इतक्यात लुंबेनी वर्तमानपत्र बंद केलं. हे पाहून चारुलता म्हणाली, हा सगळा प्रकार आपल्याच गावात चालू आहे.
तेवढ्यात नारायणराव बोलले, काही काही बातम्यांमध्ये किती तथ्य असतं हे कोणालाच ठाऊक नाही. त्यांनी चारुलताला समजावलं आणि सर्व गावाकडे रवाना झाली. संध्याकाळी दिवे लावण्याची वेळी ते सर्व गावाच्या सीमेजवळ येऊन पोचले. अण्णांच्या घरी जाताना त्यांना एक माडी दिसली. संपूर्ण भव्य, जणू काही एखाद्या महालासारखीच. चारुलताला ती माडी खूप आवडली. तिच्या मनात कुतूहल निर्माण झालं. ते सर्व त्या माडीजवळ जाणारच, पण त्याच वेळी अण्णांनी पाठवलेल्या राम नावाच्या नोकराने त्यांना हाक मारली. त्यामुळं माडीचा विषय तिथंच संपला. नारायणराव 10 वर्षांनी गावाला आले होते. त्यामुळं भावना ओसांडून वाहत होत्या. आई वडिलांना पाहूनही ते भावूक झाले. घरात गप्पा रंगल्या. मुले खेळत होती. पाहुणेही येऊ लागले. सगळं कसं छान चाललं होतं. 20 जून त्या रात्री फेरफटका मारताना नारायणराव पुन्हा त्या माडीच्या दिशेने गेले. त्यांनी माडी पाहताच त्यांना असं वाटलं जणू काही ती त्यांना बोलावते. अचानक अण्णांनी हाक मारली तेव्हा त्यांना भान आला. पण त्या रात्री नारायणरावांना काही झोप लागली नाही. माडी अण्णाच्या घरातून स्पष्ट दिसत होती. लुडबे सतत तिच्याकडे पाहत होते. एका रात्री ते माडीचं निरीक्षण करत असताना अचानक एक महिला त्यांच्यासमोर आली. गोरा रंग, घारे डोळे, लांब सडक केस, त्यात नारंगी गजरा आणि तब्बल 6 फूट उंची. अगदी चारुलताही तिच्या सौंदर्यासमोर हारून जाईल एवढी ती सुंदर होती. ती महिला माडीच्या दिशेने जात होती. नारायणराव तिच्या मागोमाग गेले. तेवढ्यात कोणीतरी तिला रंभा असं म्हणून हाक मारली. नारायणरावांनीही ते ऐकलं. ते अजून पुढे जाऊ लागले, पण अचानक ती गायब झाली. पण त्यांचे मन मात्र रंभेच्या सौंदर्यात अडकले होते. त्या माडीचे विचारही त्यांच्या मनात सारखे फिरत होते. मग त्यांना त्या माडीबद्दल अजून माहिती मिळवायची जिज्ञासा निर्माण झाली. तो विचार करता करता नारायणराव झोपी गेले. त्यानंतर 21 जून गावात बातमी पसरली की एक गृहस्थ माडीच्या रस्त्याकडून जात असताना विचित्र अवस्थेत मृत्युमुखी सापडला. जणू कोणीतरी त्यांना मारलं होतं.
गावकरी पुन्हा घाबरले, पण लुडबे मात्र अजूनही रंभेच्याच विचारात हरवले होते. ही रंभा कोण असेल? जशी दिसायला सुंदर तसंच नावही सुंदर, अगदी इंद्राची अप्सराच. चारुलताने त्यांना भानावर आणलं. लग्न सोहळा चांगला पार पडला आणि 25 जूनला मुंबईला परत जाण्याचं ठरलं. पण लुडबेंना जाण्याआधी त्या माडीचं आणि रंभेचं रहस्य शोधायचं होतं. त्यामुळं ते रात्री कोणालाही न सांगता माडीमध्ये गेले. माडीच्या आसपास भयान शांतता होती. जणू काही ती माडी त्यांचीच वाट पाहत असावी. लुडबे आत गेले. आतमध्ये सगळीकडे काळोख होता. लुडबेंनी नजर दुसरीकडे फिरवताच त्यांना तिथं रंभा दिसली. आता मात्र आतमध्ये फक्त लुडबे आणि रंभा, फक्त दोघच होते. तिला बघताच क्षणी लुडबे तिच्या सौंदर्यात हरवून गेले. त्यानंतर बराच वेळ त्यांच्यामध्ये काहीतरी बोलणं झालं. शेवटी ते माडी बाहेर आले आणि म्हणाले, वृत्तपत्रात लिहिलेलं होतं की एक पिशाचिनी लोकांचा प्राण घेते, पण इथं तसं काहीच नाही. गावकऱ्यांचा नुसता अंधविश्वास, दुसरं काही नाही. ते घरी जाऊन झोपले. पण दुसऱ्या दिवशीची सकाळ पूर्णपणे वेगळी होती. मुंबईला जाण्याची घाई करणारी चारुलता आज शांत बसली होती. आई रडत होती, बाबा गप्प होते, अण्णा कुठेतरी गेले होते, मुलंही रडत होती. नारायणरावांना काहीच समजेना. ते म्हणाले, अरे तुम्ही सगळे रडताय का? मला तरी सांगा काय झालंय? कोणीही काहीच का बोलत नाहीये? गावकऱ्यांच्या गप्पांमधून त्यांना एकच वाक्य ऐकू आलं, त्या माडीपासून दूर राहा, नाहीतर पिशाचिनी तुम्हालाही घेऊन जाईल. आता मात्र नारायणराव संतापले आणि ओरडले, मी स्वतः माडीमध्ये जाऊन आलो, तिथं काहीही नाही, तिथे फक्त रंभा आहे. तिची काहीतरी मजबुरी असावी म्हणून ती त्या माडीमध्ये राहते. पण कोणीही त्यांचं ऐकण्यास तयार नव्हतं. तेवढ्यात काही बायका चारुलताकडे गेल्या. त्यांनी तिच्या कपाळावरचं कुंकू पुसून टाकलं. नारायणरावांनी त्यांना थांबवायचा भरपूर प्रयत्न केला. मी जिवंत आहे, मी जिवंत आहे, मग तिचं कुंकू का पुसताय? चारुलताच्या बांगड्याही फोडण्यात आल्या.
गर्दी घरातून बाहेर जात असताना नारायणरावांची नजर जमिनीवर गेली. एका फोटोवर हार चढवलेला होता. त्यांनी तो फोटो उचलला. त्याच्या खाली लिहिलं होतं, कै नारायण भिवाजी लुडबे, मृत्यू दिनांक 25 जून.